नमस्कार. आत्ता नाशिकमधल्या नाशिक महानगरपालिकेच्या पंचवटी विभागाच्या ऑफिसच्या समोर एका झेरॉक्सच्या टपरीमध्ये गेलो होतो आणि त्या झेरॉक्स करणाऱ्या ताईंना मी काहीतरी सांगणार, काही मागणार, त्याच्या आधी त्यांनी मला विचारलं इंग्लिश का मराठी. मी म्हटलं मराठी. ठीक आहे, देते. तर मला थोडं हसू आलं आणि गंमतही वाटली की मी काही सांगायच्या आत त्यांना कळलं होतं मी काय मागायला आलोय. म्हटलं का हो ताई? तर म्हणे अहो सकाळपासून खूप लोक येऊन गेले आणि ते हेच मागतायत, असे तुमच्यासारखे लोक म्हणे इतके या टपरीवर येऊ लागले. मग म्हणे मला समजलं का त्यांना काय पाहिजे. तर ही सगळी खूप लोक जी येऊन गेली त्या ताईंकडे, ती नाशिकमध्ये एक नोटीस तपोवनातल्या झाडांवर लावण्यात आली, त्याच्या संदर्भात महानगरपालिकेकडे हरकत नोंदवण्याचा फॉर्म घेण्यासाठी आली होती. आणि मला बरं वाटलं की त्या ताईंना वैताग व्हावा इतक्या प्रमाणामध्ये लोक त्यांच्याकडनं आज अर्ज घेऊन गेली आणि नाशिक महानगरपालिकेच्या वृक्ष अधिकारी जे आहेत, <clears throat> वृक्ष अधिकारी तथा विभागीय अधिकारी ज्यांच्या नावाने ती नोटीस झाडांवर चिकटवण्यात आलेली आहे, त्यांच्याकडे आज बऱ्याच लोकांनी हरकत नोंदवली. अर्थात बऱ्याच ही संख्या ती झाडं वाचवण्यासाठी पुरेशी आहे की नाही मला माहीत नाही, परंतु लोक चालत महानगरपालिकेच्या ऑफिसपर्यंत गेले आणि तिथल्या टपाल विभागामध्ये त्यांनी आपली हरकत नोंदवली आहे. ही जमेची बाजू आहे. 1700 झाडं, 1700 पूर्ण वाढलेले वृक्ष हे महानगरपालिकेने एक कागदाचा तुकडा चिकटवला आणि तोडून टाकण्याची नोटीस दिली. का? तपोवनामध्ये जो कुंभमेळा होणार आहे त्या कुंभमेळ्याच्या वेळेला व्यवस्था व्हावी याच्यासाठी नाशिकमधली 1700 झाडं महानगरपालिका तोडून टाकणार आहे. विकासाच्या आड येणारी झाडं असं म्हणून, व्यवस्थेच्या आड येणारी झाडं म्हणून ती तोडून टाकणार आहे. मला सगळ्या नाशिककरांना एक सांगायचं आहे की तुम्ही जर सश्रद्ध असाल, देवावरती तुमची जर खरं श्रद्धा असेल तर डोळे मिटा आणि क्षणभर तो आपला देव, आपलं ते श्रद्धास्थान डोळ्यासमोर आणा आणि त्याला विचारा की देवा, 1700 झाडं पूर्ण वाढलेली, काही काही तर 70 आणि 80 100 वर्ष जुनी झाडं आहेत, ही सगळी झाडं आम्ही जर का कापून टाकली कोणासाठी, तर साधू महंत येणार आहेत, पाण्यामध्ये डुबकी मारून आपलं पुण्य मिळवण्यासाठी, पापशालन करून पुण्य मिळवण्यासाठी जे म्हणजे पर्यटनासाठी, तीर्थाटनासाठी लोक येणार आहेत, यांच्यासाठी ही झाडं कापली जाणार आहेत. आणि ती झाडं जर आम्ही कापू दिली तर हे देवा खरंच आम्हाला पुण्य लाभेल का रे?
आणि मग मनापासून आपला जो देव जो आहे तो काय सांगतो हे एकदा तुम्ही ऐका. मला नाही वाटत कुठलाच देव किंवा कुठलाच चांगल्या मनाचा माणूस, सुज्ञ माणूस असं म्हणेल की कापून टाकच्या मायाला झाडं, काय फरक पडतो त्याच्याने. 1700 झाडं तोडून टाकणार असाल तर ही निश्चितच आपल्या नाशिकसाठी खूप गंभीर बाब आहे. आणि म्हणून मी आत्ता जाऊन पंचवटी विभागामध्ये हरकत नोंदवून आलेलो आहे. माझ्याबरोबर माझ्या घरातल्या आणि इतर 4-5 जण मित्रमैत्रिणींची पण हरकत त्या ठिकाणी नोंदवलेली आहे. मित्रांनो, Roshan Kedar नावाचा एक आमचा ॲक्टिव्हिस्ट मित्र आहे, त्याच्या फेसबुक पेजवरती मी सकाळी याबद्दलचं पाहिलं. एका चिंचेच्या झाडावर चढून रोशन काहीतरी सांगत होता. म्हटलं आता हा झाडावर का चढलाय? तर एक अत्यंत डेरेदार आणि मोठं चिंचेचं झाड ज्याच्यावर पिवळी फुली मारली आहे महापालिकेने, म्हणजे ते झाड कापलं जाणार आहे आणि त्याच्यावर नोटिसा चिकटवलेल्या आहेत. पेपरात एक जाहिरात दिली आणि सांगितलं की कोणाला हरकत असेल तर नोंदवा. ते जाहिरातीवर हरकत नोंदवण्यासाठी अत्यंत कमी वेळ महापालिकेने दिलेला आहे. त्यात आज तिथे गेल्यावर ती वृक्ष अधिकारी महोदय यांनी असं सांगितलं की तुम्ही ईमेलवरती हरकत नोंदवलेली आम्हाला चालणार नाही. अख्खं जग डिजिटल होतंय. आपले पंतप्रधान डिजिटल इंडियाची बोंब मारतायत, सगळीकडे भास मारतायत, आणि आमची महानगरपालिका म्हणते डिजिटल ईमेलवरती डिजिटली हरकत नोंदवलेली चालणार नाही. यांचे सगळ्यांचे टेंडर डिजिटली निघतात, त्याच्याबद्दलच्या नोटिसा डिजिटली निघतात, अख्खं काम डिजिटल, रजेचा अर्ध हे नालायक लोक डिजिटली पाठवतात, तो ऍक्सेप्ट होतो, आणि झाडांवरची हरकत ही तुम्हाला डिजिटल चालत नाही. हा हरामखोरपणा आहे महानगरपालिकेचा. शब्द तुम्हाला टोचतील, पण याच्याही पेक्षा वाईट शब्द मनामध्ये येतात की झाडांवरती आक्षेप, म्हणजे ही जी यंत्रणा तुम्ही उभी केलेली आहे हा एक फार्स आहे, खोटेपणा आहे, आणि याच्यात जास्तीत जास्त लोक हरकती येऊ नये याच्यासाठीच आपण हे करताय, असा संशय आम्ही तुमच्यावरती का नाही घ्यायचा, हा आयुक्तांना सुद्धा प्रश्न आहे. 1700 झाडं उभी करणं, जगणं, ती उभी राहणं याला वर्षानुवर्षांचा कालावधी जातो आणि तोडून टाकायला त्या ठेकेदाराला अर्धा तास सुद्धा लागत नाही. आपण विचार करायला पाहिजे की आपल्या या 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 एखाद्या कृतीने ही 1700 झाडं तोडून टाकल्याने नाशिकच्या पर्यावरणावरती त्याचा काय परिणाम होणार आहे. आणि आपल्याला खरंच ही बाहेरची साधू मंडळी येऊन जातील, बाहेरनं लोक येऊन जातील, वर्षभरात त्या परवाण्या होतील, सगळं काही होईल, त्यांची पुण्य पापत काय असतील ती धुतली जातील, आणि आपल्या वाट्याला काय येणार आहे नाशिककरांच्या? बोडखं शहर हाला ना.
जायला पाहिजे, आक्षेप नोंदवला पाहिजे, बोंब मारली पाहिजे. ही रोशन सारखी माणसं जी आहेत ती आणि त्याचे सहकारी हे त्या नासर्डी नदीसाठी जीव काढून कोकलतायत, प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती जाऊन भांडतायत. हे त्यांच्या घरचं कार्य नाहीये, ते संपूर्ण नाशिकसाठी करतायत. माझं तुमचं कर्तव्य आहे की त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. महानगरपालिकेने लक्षात ठेवावं, तुम्ही हे जे काय चालूपणा करताय ना, ईमेलवर घेणार नाही आणि प्रत्यक्षात तुम्ही तिथे आला तरच तुमची हरकत नोंदवून घेतली जाईल, किंवा या हरकती ज्या गेल्या आहेत यांना खरोखर ते वाचणार आहेत, दखल घेणार आहेत का कचऱ्याच्या डब्यात टाकणार आहेत, कोणाला माहित. पण एक गोष्ट नक्की, 1700 झाडं जर का तुम्ही कापणार असाल तर नाशिकमध्ये चिपको आंदोलन सुरू करण्यात येईल. झाडाला मिठी मारून बसू, तुमची करवत चालवायची तर चालवा, असेल हिंमत तर पाडून दाखवा ही झाडं. नाशिककरांनी या गोष्टीसाठी हल्लं पाहिजे. थोडं कम्फर्ट झोन मधनं बाहेर निघा यार. 1700 झाडं ही छोटा आकडा नाहीये. याचे गंभीर परिणाम तुमच्या माझ्यावर आणि लेकरांवरती होणार आहे, आपल्या शहरावर होणार आहे. जरे जागे व्हा. शाळेतल्या मुलांना सुद्धा समजतं की वृक्षतोडीचा दूरगामी परिणाम काय होणार आहे. आपण कुठल्या भ्रमात राहतो आहोत? माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की माझा हा रोष, माझं कटू बोलणं बाजूला ठेवा, पण तुमची जर श्रद्धा असेल तर तुम्ही प्लीज या तपोवनामध्ये ही जी झाडांची कत्तल होणार आहे याच्या विरुद्ध आवाज उठवा, एकत्र या. आणि हे महापालिकेला आपल्याला सांगितलं पाहिजे की नका तोडू. ते जी माणसं येणार आहे त्यांना येऊ द्या, आम्ही स्वागत करतो सगळ्या साधू महंतांचं आणि सगळ्या श्रद्धाळू लोकांचं. नाशिकला जुनी परंपरा आहे, पण त्यांनी येऊन झाडाखाली राहावं, त्यांचा तंबू झाडाखाली टाकावा, त्यांनी तपाला साधनेला झाडाखाली बसावं. झाड तोडण्याची काय गरज आहे? ते झाड नको म्हणतं काय तुम्हाला? आणि थोडीशी अडचण झाली तर आम्हाला चालणार आहे. साधू महंतांनी, आखाड्यांनी सुद्धा ही भूमिका घेतली पाहिजे की आमची थोडी अडचण झाली तर आम्ही सहन करू. आमच्या देवापर्यंत पोहोचण्यासाठी, आमच्या पवित्र गोदामाईमध्ये डुबकी मारण्याकरता थोडं झाडाला वळसा घालून जावं लागलं तर आमचे साधू महंत आणि भक्त सगळे जातील. ती झाडं तोडू द्यायची नाही, याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र या. Roshan Kedarचं <clears throat> त्याच्या फेसबुकचं जी लिंक आहे, त्याचा अकाउंट आहे, ते मी तुम्हाला याच्या खाली शेअर करणार आहे. मला तो एकटाच माहिती आहे, त्याच्याबरोबर अनेक लोक या कामामध्ये सहभागी आहेत. तिथं लक्ष ठेवा, पुढची काय आपली मूव्ह असणार आहे, आपल्याला पुढं काय करायला पाहिजे याच्यासाठी ते लोक प्लॅनिंग करतात, ते जाणकार मंडळी आहे त्याच्यातली. आपल्याला फक्त जाऊन त्यांच्या पाठीशी उभं राहायचं जर तुम्ही खरे नाशिककर असाल तर. त्यामुळे हा विषय हलक्यात घेऊ नका मित्रांनो, प्लीज याला सहकार्य करा. रोशन, thank you. तू आज या विषयावर नेहमीच असतो, परंतु नुसतं ओरडा करून चालत नाही, <clears throat> त्याच्यासाठी एक व्यवस्था उभी करायला लागते. ती मित्र तू उभी केलीस, त्याच्याबद्दल तुझे मनापासून आभार. रोशननी त्याचा एक इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये मसुदा लिहिला, ही माहिती सगळ्यांना दिली. ती महानगरपालिकेच्या पंचवटी विभागाच्या समोरच्या एका झेरॉक्सच्या दुकानामध्ये ठेवली. तिथे जाऊन तुम्ही ते प्रिंट काढून घ्या, त्याच्यावर फक्त सही करा, नंबर टाका आणि तुमचा आक्षेप नोंदवा. ही व्यवस्था रोशन आणि त्याच्या सहकाऱ्यांनी उभी केली, त्याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. मित्रा, ही लढाई मोठी आहे, चालू ठेव, आम्ही सगळेजण तुझ्या पाठीशी आहोत. धन्यवाद.